सर्वपितृ अमावस्या दोन हजार चोवीस. सूर्यग्रहण आणि सर्वपित्री अमावस्या एकाच दिवशी, काय करावे आणि काय नाही. हिंदू धर्मात सर्वपित्री अमावस्येला खूप महत्त्व आहे. यंदा सर्वपित्री अमावस्या दोन ऑक्टोबरला असून याच दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. तसेच या दिवशी पितृपक्ष संपणार आहे. ज्या लोकांना पितरांचे निश्चित तारीख माहिती नसते ते लोक सर्वपित्री अमावस्येला पितरांचे श्राद्ध घालतात. पण याच दिवशी सूर्यग्रहण लागत असल्याने काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या करू नये. कोणत्या वेळी श्राद्ध करू नये. सर्वपित्री अमावस्येला सकाळी किंवा रात्री श्राद्ध करू नका. पितृपक्षात श्राद्ध दुपारी करावे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नये. श्राद्ध कोणी करावे? पितरांचे श्राद्ध नेहमी मोठ्या मुलाने करावे. मुलगा नसेल तर पत्नी करू शकते. लहान भावाने श्राद्ध करणे अशुभ मानले जाते. कोणती भांडी वापरावी? सर्वपित्री अमावस्येला लोखंडी आणि स्टीलची भांडी वापरू नका. तुम्ही पितळीची भांडी वापरू शकता, तसेच द्रोण वापरू शकता. पितरांना दिलेले अन्न देवाला चुकूनही दाखवू नका. तर्पण करावे. सर्वपित्री अमावस्येला पितरांची पूजा करताना तीळ वापरू नका. तुम्ही काळ्या तिळाचा वापर करू शकता. काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. गरज नसल्यास प्रवास करणे टाळा. सर्वपित्री अमावस्येला कोणतेही महत्त्वाचे काम करू नका. तसेच सूर्यग्रहण असल्याने मंदिरात जाणे टाळावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे. मोठ्या लोकांशी वाद घालू नका. पितृपक्षाचा शेवटचा दिवस असल्याने त्यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावे, कारण या दिवशी पृथ्वीवरून पितर जातात. धन्यवाद.